नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर आजचा नवीन व्हिडिओ आहे, आपण चिकन जे गावरान जे कोंबडीचं चिकन आहे तर त्याचा आपण तंदूर बनवणार आहोत. तर तो इथे मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर सगळ्यात अगोदर आमचे जे गावरान कोंबडे आहे तर हे खूप शातीर आहेत. मी तुम्हाला मागेच म्हटले होते, अजिबात हाती लागत नाही आहे, त्यांना खूप वेळ द्यावा लागतो पकडायला. एकदा तर मला कोंबडा पकडण्यासाठी 1.5 तास लागला होता आणि तरी देखील मी तो कोंबडा पकडू शकले नव्हते, कारण मी एकटीच होते. आता आर्यन यांच्या मदतीला आहे, तर हे इथून पकडत आहे कोंबडे. तर एक नेत आहेत की दोन नेत आहेत, पण गावरान जो तंदूर आहे तर त्याला खूप जास्त वेळ लागतो, तर मॅरिनेट करण्यासाठी देखील वेळ लागणार आहे. तसेच चिकन तंदूरची जी आहे गावरान जे तंदूर आहे तर हे चुलीवर बनवायचं आहे. माझ्याकडे ओव्हन आहे तरी पण मी इथे चुलीवर बनवणार आहे, कारण चुलीवरचं जे आहे तर ते आम्हाला सगळ्यांना खूप आवडतं. आणि थंडी आहे तर मस्त शेक झाल्यानंतर शेकायला देखील मिळतं. तर तुम्ही बघू शकता मी जाळीच्या बाहेरनं आहे, कारण मी जर आतमध्ये गेले तर बरेचसे जे कोंबडे आतमध्ये गेले आहेत ते बाहेर येतील, कारण दरवाजा उघडेपर्यंत ते इतके फास्टमध्ये बाहेर येतात की ते खूपच चालाक झालेले आहेत. तर आता यामधले जे कोंबडे आहेत आर्यन आणि हे दोघे मिळून पकडणार आहे. तर आर्यनची देखील इथे आम्हाला प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा मी क्लायंट करत असते कोंबड्यांचे, खूप कधी कधी दिवसाला मला 7 ते 8 कोंबडे विकावे लागतात. आणि ज्यावेळेस आर्यन नसतो तर माझी खूप जास्त फजिती होते. तर आर्यनमुळे मला खूप मोठी मदत मिळालेली आहे. तर चला, हे दोघे देखील चाललेले आहेत. कोंबड्यांचं वजन यांनी घरी केलेलं आहे. आता हे 2 कोंबडे घेऊन चाललेले आहेत आणि एक कोंबडा जर आम्ही बाहेरून कापून घेतला तर आम्हाला 30 रुपये द्यावे लागतात. असे 60 रुपयाला हे 2 कोंबडे पडतात. तर मला खूप रिक्वेस्ट आलेली आहे, खूप कमेंट आलेले आहेत की तुम्ही घरीच कोंबडा स्वच्छ कसा करायचा त्याचा एक व्हिडिओ पाठवा. तर घरी जिवंत कोंबडा कापायचं म्हटलं तर ते मला देखील आवडणार नाही आहे, कारण मी यांनी कधी घरी जिवंत कोंबडा कापलेला नाही आहे. तर मेलेले जे कोंबडे आहेत हेच कापून आम्ही कुत्र्याला टाकलेले आहे. तर अशा पद्धतीने आलेलं आहे. पहिल्यांदा घरचं जे कोंबडीचं नॉनव्हेज आहे ते घरात आलेलं, पहिल्यांदा नाही आलेलं, पण आम्ही जे आहे ते फर्स्ट टाईम खाणार आहोत. मुलांना देखील खूप तयारी करून खायला सांगितलेलं आहे, कारण बाहेरून आम्ही विकत आणतो, आमचे पैसे जातात बाहेर घेतल्यानंतर. आणि जे बॉयलर आहे ते खूप स्वस्त असतं, 150-60 केजीला असं काहीतरी मिळतं, तर हे महाग मिळतं. तर इथे टिक्क्याचा मसाला, तंदूरचा मसाला, इथे मी गरम मसाला काढलेला आहे, काश्मीरी लाल तिखट देखील मी इथे टिक्क्यासाठी स्पेशल पहिल्यांदा घरात आणलेली आहे. तर दही वगैरे चांगलं टाकून लसणाची पेस्ट करायची आहे, हळद टाकायची आहे मस्तपैकी. हळद तुम्ही मसाले बघितलेलेच आहेत, इथे माझ्याकडे जे अवेलेबल आहे चिकनचा मसाला देखील वापरू शकता. तुमच्याकडे तंदूर मसाला नसेल ना तर तुम्ही कुठलेही मसाले आहे मॅरिनेट करू शकता दह्यामध्ये, आणि तुमच्याकडे टिक्क्याचा मसाला नसला तरी देखील चालेल, पण मसाले आहे तर तिखट आणि अशी छानशी चव आली पाहिजे फक्त टिक्क्याला, तर त्यामुळे मी दही टाकलेलं आहे.
आज बरोबर आहे का जाळ?
तर इथे जे आहे काळं मीठ देखील मी टाकलेलं आहे. तर सगळ्या गोष्टी मी इथे टाकून छान असं मॅरिनेट केलेलं आहे. तर 3 तास मॅरिनेट झाल्यानंतर चूल अगोदरच पेटवलेली होती. चूल छान पेटल्यानंतर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ही कढी जी आहे ती यांनी बनवून घेतलेली आहे दुसऱ्या दिवशीच आमच्या घरामध्ये.
तंदूर बनवण्यासाठी कडी आलेली होती. तर छान असं यांनी करून घेतलेलं आहे. जाळी देखील यांनी बनवून आणलेली आहे आणि इथे त्यांनी बसलेले आहेत आता तंदूर भाजवण्यासाठी. आणि खूप छान अशा गप्पा इथे आमच्या रंगलेल्या आहेत. तर मी आवाज जो आहे आमचा म्यूट केलेला आहे, कारण आमचं जे बोलणं आहे ते खूप अहमदनगर पद्धतीचं आहे आणि खूप वेगळं बोलणं असतं आमचं. आमचं सगळं फॅमिली बसल्यानंतर आमच्या ज्या गोष्टी असतात, ज्या बाता खूप रंगतात आमच्यावाल्या. आणि आम्ही तर त्याला यांच्या हाताला बसलेला आहे चटका आणि चुलीचे जे आहे त्यांना पायाला देखील चटके बसत आहे. तर इथे घेतलेले आहे त्यांनी शॉल आणि तंदूर जे आहेत हे मी भाजलेलं नाही आहे. तर तंदूर जे आहेत मागच्या वेळेसचं देखील तंदूर यांनी भाजलेलं होतं आणि यावेळेसचं देखील तंदूर आता हेच भाजत आहे. तर अशा पद्धतीने हे 1-2 वेळा मला दाखवून देणार आहे की तंदूर कसं भाजायचं आहे. म्हणजे मी परमनंट होणार आहे यामध्ये आणि इथून पुढे चूल पेटवण्यापासून तर तंदूर भाजण्यापर्यंत. तंदूर भाजायला गावरान कोंबडीचं जे तंदूर भाजायला किती वेळ लागलेला आहे तर तुम्हाला सांगायला 7 वाजता जेव्हा आम्ही हे भाजायला बसलो होतो तर कंटिन्यू मला साधारण 9:30 ते 10 वाजले होते तंदूर भाजण्यासाठी. तर मोठे मोठे पीस होते, तर खूप वेळ लागला होता तंदूर भाजायला आणि ते शिजत नाही आहे लवकर गावरान. तर आपलं जे बॉयलर असतं ना तर ते आमचं पूर्ण जे होतं ना तर ते 15 मिनिटामध्ये आमचं सगळं बॉयलर भाजून झालं होतं. तर इथे गावरान तूप आहे ते यांनी भरपूर प्रमाणामध्ये तंदूरला वरनं टाकलेलं आहे आणि छान पद्धतीने इथे जे आहे ते यांनी जे तंदूरचं पीस भाजलेले आहे. तर खरंच आम्हाला देखील तंदूर खायला हे खूप आवडले आणि आदितीन ते घरची कोंबडी म्हटल्यानंतर खूप नाक आणि तोंड वाकडं तिकडं करायचे, तर त्यांनी देखील यावेळी तंदूरची रेसिपी आहे म्हणून खाल्लेली आहे त्यांनी. कारण भाजी जर बनवली ना तर ते मुलं अजिबात खात नाही आहे, तर त्यांना त्यांच्यापुढे तो कोंबडा दिसतो. तर ह्यावेळेस त्यामुळेच तंदूर बनवलेला आहे. कारण काय होतं की बाहेरून विकत आणायचं जर म्हटलं तर त्याला जास्त पैसे लागतात आणि शक्यतो आम्ही बॉयलर मला आणि मुलांना आवडतं, बाकी कुणाला बॉयलर जास्त आवडत नाही आहे. तर गावरान जे आहे ते आमच्या घरामध्ये फेमस पहिल्यापासून आहे. तर गावरानवरती जास्त जोर आहे. गावरान अंडी, गावरानच पूर्ण जे खायचं आहे ना तर ते गावरान खायचं असं यांचं पहिल्यापासूनचं मत आहे. तर त्यामुळे वेळ लागला, पण आम्ही कोंबड्यांचं जे नियोजनबद्ध काम केलं आहे ते गावरानचंच केलं आहे. आमच्याकडे बॉयलर करण्याचा खूप मोठा चान्स होता आणि बॉयलर 1-1.5 महिन्यातच मोठा होत होता आणि विकण्याचा देखील चान्स होता. पण लोकांना देखील गावरानच खायला घालायचं असं यांचं मत होतं आणि त्यानुसारच आमचा बिझनेस स्टार्ट झाला होता. तर खूप लो बजेटमधून माझा बिझनेस स्टार्ट झाला होता आणि खूप रिक्वेस्ट होत्या की तुम्ही एकदा गावरान जी कोंबडी आहे तर त्याची कुठलीही रेसिपी म्हणजे कोणाची कमेंट होती की भाजी का नाही करत आहे, तर तंदूरची कोणाची कमेंट नव्हती, पण आम्हाला तंदूर बनवायचं होतं आणि त्यामुळे मी हा व्हिडिओ देखील बनवला. कारण तंदूर बनवायला खूप वेळ लागतो आणि भाजायला देखील खूप वेळ लागतो. तसं त्या पद्धतीने बॉयलर खूप लवकर भाजतं. तर अशा पद्धतीने यांनी खूप छान असे तंदूर भाजून ठेवलेले होते. सगळ्यांना यांनी स्वतः हाताने तंदूर भाजून दिलेले होते आणि छान असं गावरान तुपाचा मारा याच्यावरती केलेला होता. तर 8 वाजता जे आहे पहिले हे 2 पीस आहे तर हे 8 वाजेपर्यंत पूर्ण भाजलेले होते. तर मुलांना खूप एक्सायटिंग होते खाण्यासाठी, कारण फर्स्ट टाईम त्यांना तंदूर गावरान कोंबडीचं खायचं होतं. आणि आर्यन आणि आदिती हे इथेच बसलेले होते जोपर्यंत पूर्ण भाजलेलं नाही आहे. तर मुलांनी 1.5 ते 2 तास इथेच बसलेले होते. तर ही रेसिपीला खूप पेशन्स हवा असणार आहे, वेळ जातो ह्या रेसिपीला.
आणि याचं जे प्रमाण आहे हे जास्त होतं, त्यामुळे याला दही जास्त लागलं आणि मसाले देखील इथे जास्त वापरलेले आहेत. मीठ आणि पूर्ण मसाले तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलेच आहेत. तुमच्याकडे तंदूरचा मसाला नसेल तर तुम्ही कुठलेही मसाले वापरू शकता. तर साधारण 4 ते 5 किलोचे जे आहेत हे पीस झालेले आहेत आणि 8 ते 9 तुम्ही मॅरिनेट करतानाच बघितलेलं असेल की मी खूप स्वच्छ धुवून काढलं होतं अगोदर, कारण धुतल्यानंतर यामध्ये जे लाल वगैरे रक्त असतं ते साफ होतं. आणि ही रेसिपी जर तुम्ही व्हिडिओ बघून करणार असाल तर तुम्हाला ह्या रेसिपीला खूप जास्त वेळ लागणार आहे, कारण चुलीवर जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये नक्की करू शकता. ओव्हनमध्ये देखील हे शिजतच नाही लवकर, कारण मी यातले 2 पीस ओव्हनमध्ये देखील टाकून बघितले होते, तर ओव्हनमध्ये देखील हे पीस चांगल्या पद्धतीने झाले होते, पण खूप वेळ लागला होता. ओव्हनला साधारण मी जे 2 पीस ठेवले होते तर मला 1.5 ते 2 तास ठेवावे लागले होते. त्यानंतर मी ते चुलीवर भाजायला आणले होते आणि छान असं तूप टाकून मग नंतर पुन्हा आहारावर इथे भाजलेले होते. सुरुवातीला हे आम्ही जाळावर भाजलेले आहेत आणि नंतर नंतर जो जाळ बंद झाल्यानंतर आहार आहे तर आहारावरती आम्ही भाजलेले होते. तर नेक्स्ट टाईम आम्ही जे आणणार आहोत तर ते आपलं बॉयलरचंच आणणार आहोत, कारण काय होतं की याला खूप वेळ जातो. जर बनवणार असेल तर तंदूर कोणी सारखं सारखं आम्ही इथे बनवणार नाही आहे, तर महिन्यातून एकदा जर बनवलं आता ते आम्ही चुलीवरच बनवणार आणि बॉयलर आणणार आहे, कारण खूप वेळ जाणार आहे या गोष्टीला आणि साधारण 4 ते 5 तास लागतो मॅरिनेट होण्यासाठी देखील वाट बघायची आणि त्यानंतर बनवायला देखील 4 तास लागणार आहे. आणि हाताला जे चटके बसतात, पायांना जे चटके बसतात ही तर वेगळंच होतं. आणि अशा पद्धतीने मुलंही बघत आहे आणि ह्याच्यातून मुलांना देखील शिकायला मिळत आहे. तर त्यांचे पप्पा त्यांच्यासाठी काहीतरी बनवत आहे आणि खरंच खूप आनंदाची गोष्ट होती की मुलांना अंश तर तसं काही खातच नाही आहे. हा छोटा पिल्लू आहे तर हा फक्त बघत आहे, याला खायला काहीच नको आहे, तर याला वेगळंच काहीतरी खायला लागतं. तर अशा पद्धतीने आमच्या घरामध्ये तंदूरची ही रेसिपी झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल अशी मी आशा करते. आणि छान अशी जर तुम्ही रेसिपी बनवणार असेल तर तुमच्याकडे साधारण मॅरिनेट करायला जास्त वेळ नसेल तर 1 तास तुम्ही मॅरिनेट करू शकता, तरीही चालेल, काहीच हरकत नाही आहे. मॅरिनेट केल्यानंतर चुलीवर जे आहे तर गावरान करणार असेल ना तर तुम्हाला तिथं वेळ द्यावा लागणार आहे. गावरान करायच्या वेळी तुम्हाला तिथे थोडासा तरी पेशन्स घ्यावा लागणार आहे. तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. अशा पद्धतीने अशा छान असं चुलीवरचं हे नॉनव्हेज बनवून झालेलं आहे. तर तंदूर बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओवर आला आणि व्हिडिओला बघितलं, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओबरोबर पुन्हा लवकरच भेटूया आपण. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.